स्मार्टफोनमधील एरोप्लेन मोड का असतो, एक सखोल अभ्यास करूयात. तर नक्की काय आहे विषय हा पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. आजकाल स्मार्टफोन आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. संवाद साधण्यापासून ते मनोरंजनापर्यंत आणि माहिती मिळवण्यापासून ते अनेक कामे एका क्लिकवर करण्याची क्षमता या लहानशा उपकरणामध्ये आहे. या अनेक उपयुक्त वैशिष्ट्यांपैकी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे एरोप्लेन मोड. नावाप्रमाणेच याचा वापर साधारणपणे विमान प्रवासादरम्यानच केला जातो, पण याचे महत्त्व आणि फायदे केवळ विमानापुरतेच मर्यादित नाहीत. या लेखामध्ये आपण स्मार्टफोनमधील एरोप्लेन मोडची गरज, त्याची कार्यपद्धती आणि त्याचे विविध फायदे हे सविस्तरपणे पाहणार आहोत. एरोप्लेन मोडची गरज काय आहे? तर विमान प्रवासातील सुरक्षितता आणि नियम. एरोप्लेन मोडची प्राथमिक गरज विमान प्रवासादरम्यान सुरक्षितता राखणे ही आहे. पूर्वीच्या काळामध्ये स्मार्टफोन आणि इतर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांमधून उत्सर्जित होणाऱ्या रेडिओ फ्रिक्वेन्सीमुळे विमानातील संवेदनशील नेव्हिगेशन आणि कम्युनिकेशन प्रणालीमध्ये हस्तक्षेप होण्याची शक्यता वर्तवली जात होती. विमानातील उपकरणे अत्यंत संवेदनशील असतात आणि बाह्य सिग्नलमुळे त्यांच्या कार्यामध्ये अडथळा येऊ शकतो, ज्यामुळे विमानाचे मार्गक्रमण, संवाद आणि इतर महत्त्वपूर्ण कार्यांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आधुनिक विमाने जर या रेडिओ फ्रिक्वेन्सीच्या हस्तक्षेपाला बऱ्याच प्रमाणामध्ये प्रतिरोधक बनवलेली असली तरी विमान कंपन्या आणि विमान वाहतूक नियंत्रण कोणतीही जोखीम पत्करण्यास तयार नसतात. त्यामुळे विमान उड्डाण घेण्यापूर्वी प्रवाशांना त्यांचे स्मार्टफोन आणि इतर वायरलेस उपकरणे एरोप्लेन मोडवर ठेवण्याचे निर्देश दिले जातात. एरोप्लेन मोड सक्रिय केल्याने फोनचे सर्व वायरलेस ट्रान्समिशन म्हणजेच cellular network, WiFi, Bluetooth, G P S हे तात्पुरते बंद होतात, ज्यामुळे विमानातील उपकरणांमध्ये कोणताही संभाव्य हस्तक्षेप टळतो आणि सुरक्षित प्रवास सुनिश्चित होतो. या व्यतिरिक्त अनेक फोन एकाच वेळी सेल टॉवरशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत असल्यास त्यांच्या एकत्रित रेडिओ लहरी पायलट आणि एअर ट्रॅफिक कंट्रोल यांच्यातील महत्त्वाच्या संवादामध्ये अडथळा आणू शकतात. स्पष्ट आणि निर्धोक संवाद विमान प्रवासाच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत आवश्यक असतो आणि एरोप्लेन मोड हे सुनिश्चित करण्यास मदत करते. एरोप्लेन मोडची कार्यप्रणाली ही कशी असते? तर पडद्यामागची क्रिया. जेव्हा आपण आपल्या स्मार्टफोनमध्ये एरोप्लेन मोड सक्रिय करतो तेव्हा फोनचे ऑपरेटिंग सिस्टीम काही महत्त्वपूर्ण प्रक्रिया त्वरित करते. सेल्युलर नेटवर्क बंद होणे. फोनचे सेल्युलर रेडिओ ट्रान्स हे पूर्णपणे निष्क्रिय केले जाते. याचा अर्थ फोन कोणत्याही मोबाईल नेटवर्कशी कनेक्ट होऊ शकत नाही आणि त्यामुळे कॉल करणे, मेसेज पाठवणे किंवा मोबाईल डेटा वापरणे हे शक्य नसतं. वायफाय निष्क्रिय.
वायफाय रेडिओ देखील बंद होतो, ज्यामुळे फोन हा जवळपास नेटवर्कसाठी शोध घेणे थांबवतो आणि कोणत्याही कनेक्टेड नेटवर्कमधून डिस्कनेक्ट होतो. तसेच ब्लूटूथ निष्क्रिय होणे. ब्लूटूथ रेडिओ देखील हा बंद होतो, ज्यामुळे वायरलेस हेडफोन, स्पीकर किंवा इतर उपकरणांशी जोडलेले कनेक्शन तुटते आणि नवीन कनेक्शन स्थापित करणे शक्य नसते. जीपीएस निष्क्रिय. काही फोनमध्ये एरोप्लेन मोड सक्रिय केल्यावर जीपीएस देखील निष्क्रिय होते, कारण ते उपग्रहांशी संवाद साधण्यासाठी रेडिओ लहरींचा वापर करते. मात्र काही उपकरणांमध्ये जीपीएस निष्क्रिय करणे हा एरोप्लेन मोडचा अविभाज्य भाग नसतो आणि तो स्वतंत्रपणे नियंत्रित केला जाऊ शकतो. या सर्व वायरलेस कनेक्शन बंद झाल्यामुळे फोन कोणतेही रेडिओ सिग्नल उत्सर्जित करत नाही, ज्यामुळे विमानातील संवेदनशील उपकरणांवर कोणताही नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता पूर्णपणे टळते. एरोप्लेन मोडचे अन्य फायदे कोणते? तर विमान प्रवासातील सुरक्षिततेव्यतिरिक्त एरोप्लेन मोडचे अनेक व्यावहारिक फायदे आहेत. यामध्ये बॅटरीची बचत. जेव्हा फोन सेल्युलर नेटवर्क, वायफाय आणि ब्लूटूथसाठी सतत सिग्नल शोधत असतो, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये बॅटरीचा वापर होतो. एरोप्लेन मोड सक्रिय केल्यावर हे सर्व वायरलेस कनेक्शन बंद होतात, ज्यामुळे फोनची ऊर्जा वाचते आणि बॅटरी जास्त काळ टिकते. विशेषतः जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी असाल जिथे चार्जिंगची सोय उपलब्ध नाही, तेव्हा बॅटरी वाचवण्यासाठी एरोप्लेन मोड खूप उपयुक्त ठरतो. जलद चार्जिंग. फोन कमी ऊर्जा वापरत असल्याने एरोप्लेन मोडमध्ये असताना तो सामान्य वेळेपेक्षा अधिक वेगाने चार्ज होतो. जेव्हा तुम्हाला कमी वेळेमध्ये फोन चार्ज करायचा असेल तेव्हा हे वैशिष्ट्य खूप उपयोगी ठरू शकते. व्यत्यय टाळणे आणि लक्ष केंद्रित करणे. अनेकदा आपल्याला कामावर किंवा अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करायचे असतं आणि सतत येणारे कॉल, मेसेजेस किंवा सोशल मीडिया नोटिफिकेशन्सचा व्यत्यय आणू शकतात. अशा वेळी एरोप्लेन मोड चालू केल्यास सर्व प्रकारचे वायरलेस कम्युनिकेशन बंद होते आणि आपल्याला कोणत्याही डिस्टर्बन्स शिवाय आपले काम पूर्ण करता येणे किंवा शांतपणे आराम करता येतो. डेटा रोमिंग शुल्क टाळणे. आंतरराष्ट्रीय प्रवासादरम्यान जर तुम्ही तुमचा फोन सामान्य मोडवर ठेवला तर तो परदेशातील नेटवर्कशी कनेक्ट होऊन डेटा रोमिंग शुल्क लागू होऊ शकते, जे की खूप महाग असू शकते. एरोप्लेन मोड सक्रिय करून आणि फक्त आवश्यकतेनुसार वायफाय वापरून तुम्ही ते अनावश्यक शुल्क देखील टाळू शकता. फोन रिसेट करताना उपयुक्त. काही वेळा फोनमधील नेटवर्क संबंधित समस्या सोडवण्यासाठी किंवा सॉफ्टवेअर अपडेट नंतर फोन रिस्टार्ट करण्याची गरज भासते. अशा वेळी एरोप्लेन मोड सक्रिय केल्याने रिसेट प्रक्रिया अगदी सुरळीतपणे पार पडू शकते.
स्मार्टफोनमधील एरोप्लेन मोड हे केवळ विमान प्रवासादरम्यान वापरले जाणारे एक साधे वैशिष्ट्य नाही, तर त्याचे अनेक व्यावहारिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यापासून ते बॅटरी वाचवणे, जलद चार्जिंग आणि व्यत्यय टाळण्यापर्यंत एरोप्लेन मोड आपल्या स्मार्टफोनच्या कार्यक्षमतेवर आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. त्यामुळे या वैशिष्ट्याचा योग्य वेळी आणि योग्य प्रकारे वापर करणे आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकते.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.